वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ.
गजबजली ही नगरी पुन्हा रे, भक्तीच्या लाटाही पुन्हा. कंठी अन त्या माळ फुलांना, आस तुझी रे गजानना. हो रंग भरूनी रूप हे सजले गणरायाचे आज नवे, जवळी येई जशी घडी ही ओ उत्साहाचे उडती थवे. चराचरात तूच तू, ह्या सृष्टीचा आधार तू, ठेवूनी माथा नमन तुला गणनायका. देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया, देवांचा तू देव अधिपती मोरया, देवांचा तू देव गणपती मोरया. आकार दिला या सृष्टीला न पालन करता तूच तू, त्रैलोक्य अपुरा तुझ विण राहे विश्वाचा आधार तू. तुझ विणा आम्हा आधार नाता, सर्वस्वाचा देह तू. शिवगौरीचा पुत्र विनायक त्राता मुचा देव तू. ताला सुरात दंग मी, स्मरणात तुझ्या तल्लीन मी, आलो मी आता शरण.
मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य आंब्रड सागर लक्ष्मण वाळके, आंब्रड बाजारवाडी. आमच्या घरी विराजमान झालेली श्रीची मूर्ती आमच्या वाळके परिवाराकडून कोकणवासियांना गणेश चतुर्थीच्या शुभेच्छा.